आपण बेळगावकर हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून, परंपरेतून हा दसरा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत आलो आहे. आमचे वाडवडील जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदेशानुसार आपण हा सण साजरा करतो आहे. माझी एक विनंती आहे की माझ्या समाजाला, की मध्यमवर्गीय समाजातील लोक हा सर्व सण साजरे करतायत, आपण हे सण खर्चिक न करता कसे पारंपरिक रित्या आणि कसं आम्ही हिंदू संस्कृतीप्रमाणे करू याच्याकडं लक्ष या मध्यमवर्गीय समाजातील माझ्या युवा वर्गाने द्यावा, हीच विनंती मी युवा वर्गाला करू इच्छितो. उद्या ठीक 5 वाजता आपलं मराठा मंदिर या ठिकाणी मराठा समाजाची बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. फक्त मराठा समाजच असं नाही आहे की कर्नाटकामध्ये जातनिहाय गणती या ठिकाणी 22 तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्या ठिकाणी ज्या ज्या जातीतील जे आपले बांधव असतील त्यांनी त्यांनी आपल्या आपल्या प्रमुखांना विचारून त्यांनी ते नोंद करावं. परंतु मराठा समाजानं एक ठरवलेलं आहे की आपला धर्म हिंदू सांगावा, लिहावा, त्यानंतर आपली जात त्या ठिकाणी मराठा लिहावी, पोट जात कुणबी लिहावी आणि आपली मातृभाषा मराठी लिहावी, असं संपूर्ण आपल्या मराठा समाजाच्या वतीनं ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्याचा प्रचार प्रसार म्हणून त्या ठिकाणी उद्या आपण मराठा मंदिर या ठिकाणी 5 वाजता बैठक बोलवलेली आहे आणि तुम्ही यावं अशी विनंती तुमच्या माध्यमातून समाजाला करू इच्छितो. जय शिवराय.
बेळगावमध्ये गेली अनेक वर्षे परंपरा पाळून इथले सर्व नागरिक मोठ्या भक्तिभावानं दसरा महोत्सव साजरा करीत असतात आणि गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की येथील शिलंगण मैदानावर सोनं लुटण्याचा कार्यक्रम करण्यासाठी अतिशय मोठ्या आस्थेनं आणि आदरानं बेळगावची मराठी जनता, सगळी जनता, सर्व धर्माचे लोक खरं म्हटलं तर त्या ठिकाणी हजर असतात. तर ही परंपरा कायम राहावी आणि या परंपरेत एक वेगळं स्वरूप यावं या दृष्टिकोनातून गेली अनेक वर्ष प्रयत्न बेळगावमधील देवस्थान मंडळ करत होतं. या देवस्थान मंडळाबरोबरच यावर्षी नवरात्र दसरा महोत्सव समिती नावाची एक नवी संस्था गेल्या वर्षीपासून अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम कसा होईल यासाठी प्रयत्नशील आहे आणि याकरता या वर्षीचा जो दसरा आहे हा कशा प्रकारे चांगला होईल यासाठी आजच माननीय रमाकांत कोंडुस्कर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ते आणि देवस्थान, विविध देवस्थानचे पंचमंडळ अशी सगळ्यांची एक बैठक झाली आणि हा दसरा अत्यंत शांततेनं आणि बेळगावच्या लौकिकाला साजेसा व्हावा या दृष्टिकोनातून येथं काय काय करता येतं याची चर्चा कार्यकर्त्यांनी केली. या ठिकाणी बेळगावमधून ज्या पालख्या निघतात त्या पालख्यांना प्लॅटफॉर्म करून देऊन त्या प्लॅटफॉर्मवर त्या पालख्या ठेवायच्या आणि भक्तांना त्याचं दर्शन द्यायचं, तिथं महाआरती करायची, अशा प्रकारचे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले. त्याचप्रमाणे त्या पालख्या येताना सुद्धा अत्यंत शिस्तबद्धपणे याव्यात आणि त्या ठिकाणी परंपरेप्रमाणे जे सोनं लुटण्याचा कार्यक्रम बेळगावचे पोलीस पाटील म्हणतो आपण त्यांना, ते रणजित चव्हाण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होतो. पण आता त्यांच्याबरोबरच रमाकांत कोंडुस्कर, आपटेकर आणि त्यांची सगळी मित्रमंडळी यांच्या वतीनं एक मंडळ नेमण्यात आलेलं आहे आणि या साऱ्यांनी मिळून हा दसरा महोत्सव अत्यंत शांततेनं पार पाडावा यासाठी प्रयत्न करावेत, अशा प्रकारची बैठकीत आज विचार व्यक्त करण्यात आले. हा कार्यक्रम करत असताना बेळगावातील विविध खात्यातील काही अधिकारी, काही प्रमुख माननीय व्यक्ती यांना देखील पाचारण करावं आणि लोकांना हा संपूर्ण कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे भाग घेऊन पाहता यावा यासाठी तिथं स्टेज घालावा, अशा प्रकारच्या काही सूचना कार्यकर्त्यांनी केल्या. त्या सगळ्या सूचनांचं पालन अत्यंत चांगल्या प्रकारे करून हा दसरा बेळगावच्या लौकिकाला साजेसा कसा होईल या दृष्टिकोनातून आज अध्यक्षांनी आणि इतरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. बेळगावच्या नागरिकांना आमची नम्र विनंती राहील की बेळगावच्या लौकिकाला साजेल बेळगावचा जो गणेशोत्सव आहे तसाच हा दसरा महोत्सव सुद्धा अत्यंत शांततेत आणि भव्यतेत पार पाडावा ही मंडळाच्या वतीनं आम्ही नम्र विनंती करतो.